भिवंडी तालुक्यातील कुकसे गावामध्ये महाशिवरात्री निमित्ताने शिवमंदिर येथे भव्य कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. हबप नेहाताई महाराज भोसले, भोर, पुणे यांच्या कीर्तनाचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. आयोजक श्री रवी धर्मा पाटील यांच्या पुढाकाराने या कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थ, त्यासोबतच पंचक्रोशीतील वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांचेच हबप नेहाताई महाराज भोसले, भोर, पुणे यांनी कीर्तनाच्या माध्यमातून सर्वांना मंत्रमुग्ध करून सोडले. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील वारकरी भक्तांनी कीर्तन महोत्सव सोहळ्याला आपला प्रतिसाद दिला. यावेळी काही उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
शिवरात्री निमित्त सर्व ग्रामस्थांना असेल, सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा महाशिवरात्रीचा कार्यक्रम आमच्याकडं म्हणजे सालबादप्रमाणे जवळजवळ 10 वर्ष असेल हा. आणि यावर्षी योगायोग असा, प्रत्येक वर्षी आमचा हा कार्यक्रम एकादशीला असायचा, त्याच्यामुळं आम्हा रवींद्र धर्मपुरे असेल यांना ते अन्नदान करता येत नसायचा. पण आज यावर्षी योगायोग भारी, सर्वांना अन्नदान करून आज पवित्र दिनी सर्वांनी मनमुराद या कार्यक्रमाचा आनंद लुटलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण गाव हेवेदावे बाजूला ठेवून एकत्र येऊन खरोखर शंकराची छाया आमच्या गावावर आहे म्हणून गाव संपूर्ण एकत्र येऊन हा कार्यक्रम उत्साहाने साजरा करीत असतो. आणि प्रत्येक वर्षी म्हणजे हा कार्यक्रम करायचा बोलला म्हणजे मला एकटा माणूस कार्यक्रम करत नसतो, भले आपण दान धर्म करून करू शकतो, पण त्याला जे प्रोत्साहन झाले त्या सर्व काही मंडळी आहे त्यांच्यामुळे हा कार्यक्रम विशेष होत असतो. खरोखर गावाच्या वतीने रवींद्र पाटील यांचं मी अभिनंदन करतो. हा कार्यक्रम सालाबाद प्रमाणे प्रत्येक वर्षी चालत राहावा अशी ग्रामस्थ यांच्याकडून अपेक्षा ठेवून आहे. कार्यक्रमासाठी हरिभक्त परायण स्नेहाताई महाराज भोसले, भोर, पुणे यांचं सुसरावासी कीर्तन झालं. आणि जे आमचे गुरुवर होते रामदासजी महाराज यांनी जो आम्हाला पायदंडा घालून दिले आहे त्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम करीत असतो. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या या पूर्ण परिसरातील जे ग्रामस्थ असतील, वारकरी संप्रदाय लोक असतील, सर्वांनी येऊन या आमच्या कार्यक्रमात शोभा वाढवली त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने, रवींद्र पाटील यांच्या वतीने त्यांच्या सुद्धा मनापासून आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर.
आणि श्री संत एकनाथ महाराजांचा विचार आपल्या कानावरती पडतोय, त्यांची मागणी आपल्या अंतःकरणामध्ये रुजवायची. आणि जर खरंच भगवंताच्या चरणांवरती मन अर्पण करावं, कारण
माझ्या मनाला गो छंद छंद, माझ्या मनाला गो छंद,
माझ्या मनाला माझ्या मनाला ते कारण या मनाच्या स्थिरतेनं सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. मन स्थिर झालं पाहिजे. सध्याच्या आपल्याला अंतःकरणामध्ये मनामध्ये त्याला साठवायचंय. साठविला हरी जी हृदय मंदिरी त्या आयो आयो शरण तुम्हारे प्रभु तार तार हो, आयो शरण तुम्हारे प्रभु तार तार हो, आयो शरण तुम्हारे. सर्वांनी आनंद घ्यायचा, टाळी वाजवायची. कैलाश के निवासी नमो बार बार हो, कैलाश आयो शरण तुम्हारे प्रभु तार तार हो, आयो शरण तुम्हारे प्रभु तार तार हो, आयो शरण तुम्हारे तार तार हो. कैलाश के निवासी नमो बार बार हो. बोले नमः शिवाय नमः. आपण इथपर्यंत उपस्थित आहोत. आदरणीय हरिभक्ती, आता हरिभक्तच म्हणावं, या ठिकाणी जी ही सेवा उत्पन्न करून देतो त्यांनाही हरिभक्तच म्हणावं. आदरणीय रवी महाराज असतील, रवी दादा तुमचंही मनापासून धन्यवाद. रवी दादांचं जोरदार टाळी वाजवून या ठिकाणी कौतुक. निश्चितच या ठिकाणी हे प्राप्त होणं एवढं सोपं नाही, हे सर्व घडवणं सोपं नाही आणि इथपर्यंत चांगलं आयोजन इथपर्यंत करताना तुम्हाला उभ्या गावाची या ठिकाणी चांगली साथ मिळते. अशीच सर्व गावकऱ्यांची चांगली साथ, असं चांगलं मार्गदर्शन प्राप्त होत राहो.